नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये लाल किताबनुसार मकर राशीची तपशीलवार वार्षिक कुंडली जाणून घ्या फक्त वेबदुनियावर. दोन हजार पंचवीस मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही ह्यावेळी सांगणार आहोत. लाल किताब शनीची साडेसाती, दशा आणि ढैय्या मानत नाही. तरी सुद्धा हे जाणून घ्या की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या घरातून बाहेर पडून तिसऱ्या घरात प्रवेश करेल. यामुळे शनीची साडेसाती संपेल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी प्रवासाचे योग येतील. गुरु तुमच्या पाचव्या घरातून बाहेर पडून सहाव्या भावात प्रवेश करेल. यामुळे कौटुंबिक जीवन चांगले राहील, परंतु आरोग्य खराब होईल. तिसऱ्या भावातून दुसऱ्या भावात राहूचे गोचर तुमचा तुमच्या सासर, कुटुंब आणि वाणीवर परिणाम करेल. सविस्तर अंदाज आणि उपाय जाणून घ्या. मकर रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय दोन हजार पंचवीस. सध्या तुमच्या कुंडलीच्या दुसऱ्या भावात शनीचे भ्रमण आहे, जे एकोणतीस मार्च पर्यंत राहील. त्यानंतर शनी तिसऱ्या घरात प्रवेश करेल. जोपर्यंत शनी तुमच्या भावात राहील तोपर्यंत कठीण परीक्षेचा काळ असेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांनीही काही जोखीम घेण्याची तयारी ठेवावी. कर्मचाऱ्याने आपल्या सहकार्याशी चांगले वागले पाहिजे. मार्च नंतर वेळ चांगला जाईल. नोकरी आणि व्यवसायात पदोन्नतीची दाट शक्यता आहे. गुरु उपायांचे पालन केल्याने तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. मकर रास लाल किताब शिक्षण दोन हजार पंचवीस. चौदा मे पर्यंत गुरु पाचव्या भावात राहून तुम्हाला तुमच्या अभ्यासात मदत करेल, परंतु तरीही तुम्हाला मे पर्यंत कठोर परिश्रम घ्यावे लागतील. परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मे महिन्यानंतर षष्ठाव्या घरात गुरु शुभ फळ देईल. तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देऊन गुरुला बलवान बनवावे लागेल. यासाठी केशरचा तिलक लावावा आणि दर मंगळवारी हनुमान मंदिरात जावे. मकर रास लाल किताब love life आणि कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस. वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत लव्ह लाईफ आणि घरगुती जीवनात वेळ खूप छान जाणार आहे. यानंतर जेव्हा गुरु सहाव्या भावात प्रवेश करेल तेव्हा प्रेम जीवनात चढ उतार येतील. तथापि घरगुती जीवन चांगले चालू राहील. अविवाहित लोकांचे लग्न होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. सहाव्या भावात गुरु आणि तिसऱ्या भावात शनीचे उपाय केल्याने कौटुंबिक जीवन सुरळीत चालते. मकर रास आर्थिक परिस्थिती दोन हजार पंचवीस. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिले तर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला पाचव्या भावात गुरु आणि दुसऱ्या भावात शनी आर्थिक लाभ देईल. आमचा सल्ला आहे की मे पर्यंत तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी फक्त फक्त पैसे कमवण्यावर लक्ष केंद्रित करावे.
तुम्हाला कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करायची असेल तर एप्रिल पूर्वी करावी. घरातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. शेअर बाजारात धोका निर्माण होईल. मंगळवारचे उपाय करणे लाभदायक ठरेल. एकूण वर्षभर आर्थिक स्थिती चांगली राहील. मकर रास लाल किताब आरोग्य दोन हजार पंचवीस. सहाव्या घरात गुरु आणि दुसऱ्या घरात शनी तुमचे आरोग्य बिघडवू शकतात. पोट आणि आम्लपित्त, अपचन, पचन संस्थेशी संबंधित समस्या आणि चरबीशी संबंधित समस्या किंवा कोलेस्ट्रॉल वाढणे अशा समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे बाहेरचे अन्न, तेल, साखर, मैदा खाणे बंद करावे. गुरुग्रहाचे उपाय आरोग्यास लाभ देतील. मकर रास लाल किताब दोन हजार पंचवीस दोन. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत जे फक्त मकर राशीच्या लोकांसाठी आहे. शनिवारी व्रत ठेवणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. याच दिवशी सावली दान करा. गुरुवारी केळीच्या झाडाची गूळ आणि हरभरा घा-, डाळ घालून पूजा करा. दररोज पक्ष्यांना बाजरी खायला द्या. मंगळवारी हनुमानजीची विशेष पूजा करा. गरिबांना काळ्या आणि पांढऱ्या दोन रंगाचे ब्लँकेट दान करा. मकर रास लाल किताबप्रमाणे सावधगिरी दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहे जी फक्त मकर राशीच्या लोकांसाठी आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे भाग्यवान अंक चार आणि आठ आहे. तुम्हाला एक, दोन आणि नऊ अंक टाळावे लागतील. तुमचा लकी कलर काळा आणि निळा किंवा तपकिरी आहे, पण कथई आणि लाल रंग टाळावेत. नाक अजिबात घाण ठेवू नका. कुणालाही कडू बोल बोलू नका, रागावू नका, मद्य आणि मांसाहार करू नका.